सोलापुरात रुग्ण पळवण्याचा प्रयत्न, दोन डॉक्टरांना मान्यता रद्दची नोटीस. पालिकेच्या रुग्णालयातले रुग्ण खासगी रुग्णालयात नेले. नवी पेठ इथल्या श्रेयस हॉस्पिटलमधली घटना आहे. डॉक्टर सुमित सुरवसे व डॉक्टर श्रद्धा सुरवसेंना नोटीस देण्यात आली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या प्रसूतीगृहांमध्ये तपासणीसाठी येणाऱ्या महिलांना आशा वर्करच्या माध्यमातून आपल्या खासगी रुग्णालयात पळवण्याचा प्रयत्न उघडकीस आलाय. या प्रकरणी शहरातील नवी पेठ इथल्या श्रेयस हॉस्पिटलचे सुमित सुरवसे आणि श्रद्धा सुरवसे यांना रुग्णालयाची मान्यता रद्द करण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. ही माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली आहे.
काही अबॉर्शनच्या बाबतीतही म्हणजे जे आपले 24 वीक्स नंतर अलाउड नसतं, तर 24 वीक नंतर सुद्धा काही अबॉर्शन केल्याची प्राथमिक माहिती आम्हाला प्राप्त झालेली आहे. तर या संदर्भात आम्हाला प्राथमिक अहवाल 1-2 दिवसात प्राप्त होईल. त्यानंतर ज्या ज्या कोणी इन्व्हॉल्ड आमच्याकडे ज्याच्यामध्ये आम्हाला एव्हिडन्स सापडेल त्या अशावर आम्ही कारवाई करू. त्याचबरोबर बॉम्बे नर्सिंग होम ऍक्टचे जे जे काही कलम असतील त्याच्यानुसार ते संबंधित जे नर्सिंग होम आहे त्याच्यावर आम्हाला ते सस्पेंड करता येते का ते पण आम्ही पाहू.